नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी व माझ्या मुली आम्ही रविवारी नाटक पाहायला गेलो होतो. काशीनाथ ना घाणेकर नाट्यगृह. थेट तुमच्या घरातून या नाटकाचं नाव होतं. आता आम्ही नाट्यगृहात पोचलो आहोत.
कुठून जायचं आपल्याला? सो अभी हम लोग यहाँ से एंट्री एंट्री कर रहे हैं टू the auditorium.
नाटक चालू व्हायला थोडा वेळ होता.
हम लोग बैठ चुके हैं सीट्स पे. अभी तक अ, कोई पब्लिक आ रहे हैं सब.
म्हणून आम्ही थोडा नाश्ता केला बाहेर.
काय?
नम्र निवेदन.
तुमच्या घरातून, थेट तुमच्या घरातून, थेट तुमच्या घरातून, थेट तुमच्या घरातून.
तो अभी ब्रेक टाइम है, हम लोग वड़ा खा रहे हैं और अ, नाटक अब तक का तो अच्छा था. अपन मैं मेरी फैमिली को पूछ रहे कि कैसा था.
कसं वाटलं नाटक?
छान आहे.
छान आहे नाटक.
मस्त हसायचं आहे पण बघा.
नाटक. बोल मम्मी.
खूप छान आहे नाटक आणि तुम्ही सुद्धा बघा हा येऊन नाटक. हसायचं पण आहे.
हा ते.
थेट तुमच्या घरातून हे नाटक खूप छान आहे आणि हे घा- काशीनाथ घाणेकर मध्ये आम्ही आलो आहोत इथे आणि खूप नाटक छान आहे आणि खूप हसायचं आहे. तुम्ही सुद्धा पाहू शकता हे नाटक येऊन.
माहिती खूप उशीर झालाय, पण आम्हाला सहा जणांसोबत बरेच जण मागे काम करतायत. पटकन दोन मिनिटात कर्टन कॉल आटपतो. सर्वप्रथम या ठाण्यातील आज पहिल्या प्रयोगाला तुम्ही इतकी उपस्थिती दर्शवली, तुमचा मनपूर्वक आभार. तुमच्यासाठी एकदा जोरदार.
तो शो संपलाय आणि आता आम्ही घरी रिटर्न जातोय. तुम्हाला काय म्हणायचंय?
नाही नाही, खूप छान होतं नाटक. आणि आता घरी जातो. हिंदीमध्ये बोला, हिंदीमध्ये छान.
तो शो खत्म हुआ है तो हम घर जा रहे हैं अभी. लेट हुआ है बहुत, एक्चुअली बारह बज गए.
और अभी थोड़ी उधर ठंड है, हाँ, तो हमने डिनर नहीं किया है, तो अभी देखते हैं. हमने समोसा और वड़ा खा लिया है, तो अभी देखते हैं कि डिनर होता है होता है कि नहीं, क्योंकि ऑलमोस्ट बारह बज के हो चुके हैं अभी.
तो शो कैसा था? अच्छा लगा?
अच्छा था, बहुत अच्छा, बहुत अच्छा था.
अच्छा था.
<laughs> तो ये मम्मी का चैनल मराठी है और मेरा हिंदी है, तो आप दोनों के चैनल को सब्सक्राइब करना, ठीक है? बाय
नाटक संपल्यानंतर आम्ही बाहेर जेवायला गेलो.
तू बोललीस का?
और एक चिकन दिलखुश कबाब हो गया.
हाँ ना, पहले ऑर्डर दे दे. सो ऑर्डर दे रही मैं सिस्टर.
नहीं, कैंसिल हो दो बिरयानी, एक दिलखुश कबाब. हो गया, हो गया.
सो अभी ऑर्डर हम लोग ने दे दिया है and we will try this new restaurant which is
इधर ट्राइब में आया है, यहाँ सोलह नंबर में ही है. न्यू रेस्टोरेंट है, तो देखते कैसे खाना.
तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत असं नाटक बघायला जा. मराठी नाटक खूप छान असतात. आम्हीसुद्धा याआधी खूप असे नाटक बघितले मराठी, पण आम्ही शूट केले नव्हते आणि असं आम्ही हा संडे एन्जॉय केला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल तर कमेंट्स करा आणि बाजूला बेल आयकॉन दिला त्यावर क्लिक करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.